विशाल पाटील यांना काँग्रेसने उमेदवारी नाकारल्यामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी आज मिरज तालुक्यातील काँग्रेस कमिटी बरखास्त केली आहे. सांगलीत आयोजित केलेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला असून आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी सांगलीतील काँग्रेस कमिटीच्या कार्यालयावरील काँग्रेस शब्दाला पांढरा रंग फासलाय. विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल करावा अशी प्रतिक्रिया काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिली आहे.
माझं नाव रणजित देसाई. आज मिरज तालुका काँग्रेस कार्यकर्त्यांची या ठिकाणी मीटिंग बोलवलेली होती. या बैठकीत मिरज तालुका काँग्रेस हे बरखास्त करण्यात आलेले आहे. कोणताही सेल या ठिकाणी काँग्रेसचा शिल्लक ठेवलेला नाही, कारण ज्या वसंतदादांनी या काँग्रेसची निर्मिती केली, किंबहुना महाराष्ट्र आणि देशातसुद्धा वसंतदादांचं नाव या काँग्रेस पक्षात होतं आणि आजही काढलं जातं आहे. परंतु त्यांच्या नातवाला उमेदवारी देण्याकरता काही दलालांनी विरोध केला आणि त्यांची उमेदवारी कापण्यात आली. म्हणून आम्ही आज काँग्रेस कार्यकर्त्यांनी, मी स्वतः या ठिकाणी वर चढून जिल्हा काँग्रेस कमिटीचे काँग्रेस हे पुसून टाकलेलं आहे. या जिल्ह्यात विशालदादा, विश्वजित कदम साहेब, विक्रमदादा सावंत, जयश्री वहिनी, पृथ्वीराज बाबा यांचं खंबीर नेतृत्व असतानासुद्धा काँग्रेसची उमेदवारी या विशालदादांना देण्यात आलेली नाही. त्यामुळं यापुढे जिल्ह्यात काँग्रेस शिल्लक राहणार नाही, यासाठी आम्ही हा पवित्रा घेतला असून जिल्हा काँग्रेस कमिटीवरचं काँग्रेस हे मी माझ्या हाताने पुसून टाकलेलं आहे.